नमस्कार मैत्रिणींनो, ही आहे माझी छोटीशी बाग. मी ही पुण्याला जागा घेतली आम्ही आणि तिथून आम्ही घर गेलं. घराचा तर व्हिडिओ तुम्हाला दाखवणारच आहे मी, पण सध्या मी तुम्हाला झाडांचा व्हिडिओ दाखवते. हे सगळे बघा, मी झाडं लावलेले आहेत. हा म्हणजे सुरुवातीपासूनच होतं. हे पंचरंगीचं झाड आहे. पंचरंगीची फुलं येतात ना त्याला, त्याचं हे आवळा, आवळ्याचं झाड आहे हे. आणि हे लावलेलं आहे मी जास्वंदी. जास्वंदीच्या मी कांड्या रोवल्या होत्या, पण ते फंटे फुटून मोठी झाली. हे लिंबू आहे, आपण जे लिंबू खातो ना तो लिंबाचं झाड आहे हे. सो आणि हे सोनचाफा, हे सोनचाफ्याचं झाड आहे. आणि मी काय काय लावले बघा, तुम्हाला दाखवतेच आहे. तर हा सोनचाफा आहे, मी विकत घेऊन लावलेलं आहे हे झाड. ते पंचरंगीचं झाड आहे बघा हे पण. ही जास्वंदीची आणखीन एक कांडी रोवली होती मी, ती पण रोवलेली आलेली आहे. हा आळू लावलेला आहे, आळूची पानं आपण खातो का ते. हे लिंबू, हे जांभळ, जांभळाचं झाड असंच आलेलं होतं त्याच्यामुळं. आणि ही लावलेली आहे गोकर्णी. गोकर्णीचं आम्ही बी टाकलं होतं, ते झाड आलं. आणि सगळ्यात शेवट आणि महत्त्वाचं म्हणजे हा आहे कढीपत्ता. कढीपत्त्याचं झाड मी विकतच आणलं होतं, पण असं छान आलं आहे. बारकं होतं छोटंसं, आता एवढं मोठं झालं. तर ही बघा माझी पुण्यातील पत्र्याच्या घरापुढची छोटीशी बाग. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ टाकणारच आहे पत्र्याच्या घराचा माझा, पण पुण्यातला. गावाकडचं तर असतं सगळ्याचं घर, पण पुण्यात पण असतं. पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे मी. तात्पुरतं उगं वरती झाडं वगैरे लावलेले होते ना मी, त्याचं थोडं थोडं घेत आहे त्याच्यामध्ये. हे दोन आम्ही विकतच आणलेले, म्हणजे शोसाठी आणलेले. आज अजून झाडं अजून वाढवायचीच आहे मला, बाग मोठी करायचीच आहे. तर ही अशी आमची छोटीशी बाग. तर कशी वाटली तुम्हाला, कशी नाही, कमेंट करून सांगा प्लीज, नक्की सांगा. आणि चला तर चॅनलला नवीन असाल, चॅनल पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा.